केंद्रीय निवडणूक आयुक्तांच्या नियुक्त्या आता पूर्णपणे सरकारच्या नियंत्रणात असतील. त्याकरता राज्यसभेत आवाजी मतदानानं या विधेयकाला मान्यता सुद्धा दिली गेली आहे. पाहूया त्या संदर्भातील हा रिपोर्ट.
केंद्रीय निवडणूक आयोगाची स्वायत्तता धोक्यात. निवडणूक आयुक्तांच्या निवडीत बदल. आयुक्त निवडीच्या प्रक्रियेतून सरन्यायाधीशांना वगळलं. केंद्रीय निवडणूक आयोगाची स्वायत्तता आता धोक्यात आली आहे. मंगळवारी राज्यसभेत आवाजी मतदानाने हे विधेयक पारित करण्यात आलं, ज्यामध्ये सरन्यायाधीशांना वगळण्यात आलंय. त्यामुळे आता केंद्रीय निवडणूक आयुक्तांची नियुक्ती ही पूर्णतः सरकारच्या आधिपत्याखालीच असणार आहे.
एका बाजूला स्वायत्त संस्था ही सांगायची आणि त्या स्वायत्त संस्थेमध्येच हस्तक्षेप करायचं. आता तर हे स्वायत्त संस्थेच्या व्यतिरिक्त माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये पण देखील ज्यावेळी हस्तक्षेप होत होता, सर्वोच्च न्यायालयानेच ह्याची दखल घेतली. अशावेळी या गोष्टी स्वायत्त ज्या संस्था, वेगवेगळ्या ज्या एजन्सी असतील, संस्था असतील, ह्याच्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सरकार हस्तक्षेप करून नेमकं लोकशाही टिकवणार आहेत की नाही हा प्रश्न निर्माण झाला.
केंद्र सरकारच्या या विधेयकाशी विरोधक सहमत नव्हते, त्यामुळे त्यांनी सभात्याग केला. विरोधकांचा सभात्याग झाल्यावर सत्ताधाऱ्यांचं बहुमत होतं, त्यामुळे विधेयकाचा मार्ग सुखकर झाला. लोकसभेत सत्ताधारी पक्षाचं बहुमत असल्यानं तिथे हे विधेयक पारित होण्याची फक्त औपचारिकताच बाकी आहे.
पूरे देश में नहीं, पूरे विश्व में बोल रहे कि हिंदुस्तान की लोकशाही खतरे में है, लोकतंत्र खतरे में है, तो उसमें गलत क्या है भाई? आपके पास पूरा बहुमत है, राज्यसभा में, लोकसभा में आपकी सरकार है, लेकिन कुछ विषय ऐसे हैं जो देश के लोकतंत्र के बारे में बहुत ही बड़े मायने रखते हैं.
या विधेयकावर काँग्रेस नेते नाना पटोलेंनीही टीका केली आहे.
पण भाजप सत्तेत आल्यापासून निवडणूक आयोग असेल की मीडिया असेल, सगळे आपल्या ताब्यात कसं ठेवता येईल आणि हे सगळे स्तंभ संपवता कसं येईल याच्यावरचं काम करतात. हे काही नवीन भाजपसाठी नाही आहे, पण आम्ही याचा विरोध करतो.
1991 मधील कायद्यात केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त आणि अन्य आयुक्तांच्या नियुक्ती प्रक्रियेबाबत ठोस तरतूद नव्हती. सर्वोच्च न्यायालयानं मार्चमध्ये दिलेल्या निकालात पंतप्रधान, विरोधी पक्षनेता आणि सरन्यायाधीश यांच्या समितीमार्फत या नियुक्त्या करण्याचे आदेश दिले होते. न्यायालयाच्या आदेशानेच हे विधेयक होत असल्याचं अर्जुन राम मेघवाल यांनी सांगितलं. मात्र सरन्यायाधीशांना का वगळण्यात आलं याचं स्पष्टीकरण मेघवाल यांनी दिलं नाही. या विधेयकाकडे घटनातज्ञ, राजकीय जाणकार कसं पाहतात, हे विधेयक आगामी काळात टिकेल का हे पाहावं लागेल. Bureau report, Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.